जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आज आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील सातव्या दशकातील पाचवा समास सुरू करणार आहे. कालपर्यंत चार समास पाहून झाले. चौथ्या म्हणजे विमल ब्रह्मनिरूपण समासामध्ये परब्रह्माविषयी समर्थांनी भाष्य केलं. पण हे ब्रह्माविषयीचं भाष्य केवळ शब्दरूपामध्ये राहतं जोपर्यंत आपल्याला अनुभव नाही. म्हणून समासाच्या शेवटी शेवटी समर्थ त्या अनुभवाच्या दिशेने कसं जायचं याचा उल्लेखही करू लागले आणि मग त्यांनी तुर्येबद्दल आपल्याला निरूपण केलं. तुर्या ही अशी एक अवस्था आहे की जिथे ब्रह्माची अनुभूती आहे पण मायेचाही स्पर्श आहे. म्हणजे खरं पाहता तुर्या ही द्वैत स्थितीच आहे. आता हा जो पाचवा समास आहे या समासाचं नाव आहे द्वैत कल्पना निरसन. द्वैत आहे आणि त्याचं निरसन करण्यासाठीचाच उपदेश या समासामध्ये आहे. समासाच्या सुरुवातीला श्रोत्यानं प्रश्न उपस्थित केलेला आहे की द्वैत निरसन होईल का, कसं होईल? मी द्वैतामध्ये आहे ही कबुली श्रोता देतो, श्रोता म्हणा किंवा शिष्य म्हणा. आता द्वैत ही काही गोष्ट आपल्यासाठी नवीन नाही. प्रत्येक गोष्टीचा, वस्तूचा, घटनेचा अनुभव आपण द्वैतातूनच घेतोय. अर्थातच ज्या गोष्टीचा अनुभव आपण घेतो त्या गोष्टीशी आपण तदाकार होऊ शकत नाही. कितीही चांगला पदार्थ सेवन केला तरी सेवन करणारा म्हणून आपण वेगळे राहतोच. पदार्थ पदार्थाच्या जागी राहतो. पदार्थच कशाला, कोणताही अनुभव घ्या, एखादं सुंदर दृश्य पहा, त्या दृश्याशी आपण समरसून जातो असं आपण शाब्दिक म्हणतो खरं का, तर आपण क्षणिक आपलं भान त्या दृश्यामध्ये विसरतो म्हणून. पण प्रत्यक्षतः ते दृश्य वेगळं राहतं आणि दृश्याला पाहणारे आपण वेगळेच राहतो. कोणताही स्थूल अनुभव आपण द्वैतामधूनच घेत असतो. आता या समासाच्या सुरुवातीच्या ओव्या पहा. केवळ ब्रह्म जे बोलिले ते अनुभवास आले आणि मायेचेही लागले अनुसंधान. ही श्रोत्यानं शिष्यानं दिलेली कबुली आहे.
लक्षात घ्या, इथे समास केलेले आहेत ते फक्त व्यवहारासाठी. प्रत्यक्षतः संपूर्ण दासबोध ही चाललेली चर्चा आहे, गुरुशिष्यांचा संवाद आहे. संवाद तसाच एका प्रवाहामध्ये सुरू आहे. ज्याला आपण म्हणतो की आधीच्या समासात अमुक अमुक सांगितलं, खरं म्हणजे ती काही क्षणांपूर्वीचीच चर्चा आहे गुरुशिष्यांमधली. सद्गुरूंनी तुर्या अवस्थेचं वर्णन करून झालेलं आहे. आता पुढे चर्चेमध्ये श्रोता शिष्य असं म्हणतोय की अजूनही मी द्वैतामध्ये तर आहे, ब्रह्माविषयी मला कळलं, पण मला मायेचंही अनुसंधान आहे अशीही कबुली आहे. तो म्हणतोय केवळ ब्रह्म जे बोलिले ते अनुभवास आले. आता हे खरं अनुभवाला आलेलं आहे का? मुळीच नाही. ते अनुभवाला आलं असतं तर द्वैतच तिथं नसतं. कारण पुढे लगेचच श्रोता कबूल करतो आणि मायेचेही लागले अनुसंधान. याचा अर्थ असा की परब्रह्माविषयी शाब्दिक केवळ ज्ञान झालेलं आहे, किती अद्वैत स्थिती आहे, ते अनुर्वाच्य आहे वगैरे वगैरे. पण मायेचं अनुसंधान आहे याचा अर्थ अजूनही शरीरभाव आहे, देहभाव आहे, अजूनही मन मनाच्या ठिकाणी आहे. अंतःकरणामध्ये संकल्प विकल्प हे मन करत आहे आणि त्या योगे अनुभव पदरात पडत आहे. आता हे समजून घेणारे सद्गुरू समोरच आहेत, म्हणून श्रोता आपली शंका अगदी मनमोकळेपणानं विचारत आहे. ब्रह्म अंतरी प्रकाशे आणि मायाही प्रत्यक्ष दिसे, आता हे द्वैत निरसे कवणे परी हो. किती प्रेमानं आणि श्रद्धेनं शिष्य विचारतोय पहा. माझ्या अंतरंगामध्ये ब्रह्म प्रकाशत आहे, पण मला मायेचा प्रत्यक्ष अनुभवही येतोय, तर हे द्वैत आता मी कसं घालवू? ही शंका केवळ बाहेरची नाही बरं का. म्हणजे मगाशी जसं आपण पाहिलं की आपण दृश्याचा अनुभव घेतो, एखादं दृश्य पाहतो किंवा एखादा पदार्थ खातो, तसा हा द्वैताचा अनुभव इथे शिष्य सांगत नाहीये. कारण शिष्य एका बाजूला म्हणतोय ब्रह्म आतमध्ये प्रकाशत आहे, याचाच अर्थ ही साधनेतील शंका आहे. शिष्य या भूमिकेपर्यंत आलेला आहे की अनुभव घेणारा आत्मरूपानं आतमध्ये स्थित आहे. इंद्रिये स्थूल आहेत, इंद्रियांना अनुभव येतो हा भास आहे. प्रत्यक्ष अनुभव आतमध्ये आत्मस्वरूपच घेतय. इथपर्यंत शिष्याला कळलेलं आहेच. तो साधनाही करतो आहे आणि ध्यानामध्ये खोल जातोही आहे. ध्यानामध्ये खोल उतरल्याशिवाय ब्रह्म प्रकाशणारच नाही. आता ब्रह्म प्रकाशत आहे या विषयाकडेही थोडंसं आपण पाहूया.
एखाद्या ठिकाणी अंधार असतो, तिथे आपण जातो आणि दिवा लावतो आणि मग ती जागा प्रकाशते. त्यामुळे प्रकाशत आहे या शब्दामध्ये एक अर्थ दडलेला असा आहे की पूर्वी प्रकाशत नव्हतं, पूर्वी अंधार होता. आता ब्रह्माच्या बाबतीत हे संभवतं का? ब्रह्म तर अनादी आहे, अनंत आहे, अखंड स्वरूपानं आहे. म्हणजे ब्रह्म नाही अशी जागा नाही आणि असा काळही नाही. त्यामुळे ब्रह्म प्रकाशत आहे हे जे शिष्य सांगतोय याकडं सूक्ष्मपणे पाहणं गरजेचं आहे. ब्रह्म शिष्याच्या ठिकाणी वास करून होतच आहेच आणि राहणारही आहे. आज मितीला तो असं म्हणतोय की ब्रह्म प्रकाशत आहे, याचा अर्थ असा की त्या ब्रह्माकडे त्यानं पाठ फिरवली होती. असं पहा, एखादी व्यक्ती सकाळ झाली तरी झोपून राहिलेली असते. सात वाजतात, आठ वाजतात आणि अचानक याला जाग येते. डोळे उघडल्या उघडल्या तो म्हणतो, सूर्योदय झाला की. सूर्योदय झाला की म्हणजे सूर्योदय झालेलाच होता, तू झोपलेला होतास. त्या व्यक्तीच्या पक्षी त्यानं डोळे उघडल्यानंतर सूर्य प्रकाशित झाला. प्रत्यक्षतः सूर्य आहेच. तसंच ब्रह्म प्रकाशित होतंय असं शिष्य म्हणतोय, याचा अर्थ आता तो जागा होतोय. साधनेमध्ये देहभाव कमी झाल्यामुळं त्याला आत्मानुभूती हळूहळू यायला लागली आहे, म्हणजेच ब्रह्म प्रकाशत आहे. आधी काय होतं, देहबुद्धी घट्ट होती. एखाद्या भांड्याला तेलाचा करपलेला डाग लागलेला असतो, त्या भांड्याची चमक निघून गेलेली असते. चमक तिथे आहे पण त्या डागाच्या खाली आहे. आता तो डाग साबणाच्या पाण्यात भिजत ठेवला की कालांतरानं डाग सैल पडायला लागतो आणि मग आतली चमक हळूहळू बाहेर प्रगट व्हायला लागते. साधनेमध्ये अगदी असंच होतं. देहबुद्धी आहेच, देहबुद्धी आहे म्हणून तर सद्गुरूंनी साधना दिलेली आहे. साधना करत करत ती देहबुद्धी जसजशी सैल पडायला लागते तसतसं आत्मप्रकाशाकडे साधक वळायला लागतो. तो तिथेच आहे. हा आत्मप्रकाश, हे ब्रह्म कुठेही गेलेलं नाही. आपली तिकडे डोळे झाक झालेली आहे, आपण जी तिकडे पाठ फिरवलेली आहे त्याला आपण सन्मुख व्हायला लागतो. असं आता होतंय, पण त्याचबरोबर मायेचाही प्रत्यक्ष अनुभव आहे ही कबुली शिष्य देतोय. ही साधनेतील एक अस्वस्थता आहे. एका बाजूला आत्मस्वरूपाचा अनुभव आहे आणि एका बाजूला आपलाच मी आपल्याला त्रास देतोय, हे साधकाला जाणवायला लागतं.
अनुभव आहे, अनुभव येतोय आणि अनुभव घेतला जातोय, याचा अर्थ माझा मी तिथे शिल्लक आहे याची जाणीव साधकाला होतीये आणि हे द्वैत साधकाला खटकत आहे. या द्वैतातून मी बाहेर कसं पडू असा त्याचा प्रश्न आहे. आता अर्थातच सद्गुरू उत्तर द्यायला सरसावले आहेत. तरी आता सावधान एकाग्र करून या मन, माया ब्रह्म हे कवण जाणत आहे. सद्गुरू म्हणतायत की एकाग्र मन करून आता माया कोणती आणि ब्रह्म कोणतं हे नीट जाणून घे. याचा आणखीन एक अर्थ असा की तू जे म्हणतोस ब्रह्म प्रकाशत आहे किंवा मायेचाही प्रत्यक्ष अनुभव येतोय, हे दोन्हीही अनुभव कुणाला येत आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळी तू म्हणतोस की ब्रह्म प्रकाशत आहे, त्यावेळी ते ब्रह्म प्रकाशत असल्याचा अनुभव घेणाराही तिथे कुणीतरी आहे. आणि ज्यावेळी तू म्हणतोस की मायेचा प्रत्यक्ष अनुभव येतोय, त्यावेळी मायेचा अनुभव घेणाराही तिथे कुणीतरी आहे. त्याला जाणून घेणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा की शिष्य अजूनही जाणीवेमध्ये आहे हे सद्गुरू ओळखून आहेत आणि म्हणून आता ते ब्रह्म आणि माया नेमकेपणानं शिष्याला सांगणार आहेत. आता कुणाला असं वाटेल की परत माया ब्रह्मनिरूपण किंवा माया निरूपण किंवा ब्रह्मनिरूपण सद्गुरू करतील की काय, तर असा इथे अर्थ नाही. ते करून झालेलं आहे, त्याबद्दल शिष्याला माहीत नाही असं नाही, पण शिष्य त्याच्या अवस्थेची कबुली इथे देतोय. मला सद्गुरूंनी सांगितलं की परमात्मा सर्वत्र आहे, तुझ्यातही तो आहे, पण माझा तसा अनुभव नाही ना, ही माझी अडचण आहे जी सद्गुरूंना मी सांगतोय. आता उत्तराची सुरुवात पहा. सत्य ब्रह्माचा संकल्प, मिथ्या मायेचा विकल्प, ऐसिया द्वैताचा जल्प मनची करी. सद्गुरूंनी मुळावरतीच घाव घातला. या सर्व शंकेचं मूळ, तुझ्या द्वैताचं मूळ तुझ्या मनामध्ये आहे असं सद्गुरू सांगतायत. सत्य ब्रह्माचा संकल्प, मिथ्या मायेचा विकल्प. मनच संकल्प विकल्प करतं. संकल्प विकल्पात्मकम मनः अशी मनाची व्याख्याच आहे. ब्रह्माचा तू जो म्हणतोस तुला अनुभव येतोय, ब्रह्म प्रकाशत आहे, हेही तुझ्या मनानच समजत आहे तुला. आणि तू जे म्हणतोस की मला मायेचाही अनुभव येतोय, हे सुद्धा तुझ्या मनानच तुला समजत आहे. ब्रह्माचा संकल्पही तुझं मनच करतंय आणि मायेचा विकल्पही तुझ्या मनामध्येच आलेला आहे, हे आधी सद्गुरूंनी स्पष्ट केलं.
असं पहा, एखादं चांगलं दृश्य आहे आणि एखादं वाईट दृश्य आहे. मी असं विचारतोय की मला चांगल्या दृश्याबद्दल कळलं, पण अजूनही मला वाईट दिसतच आहे, तर आता मी काय करू? सद्गुरू सांगतायत, मुळात तू पाहत आहेस हीच तुझी चूक आहे. हेच मनाचं कार्य आहे. मनच संकल्प करतंय आणि मनच विकल्प करतंय. मुळात या मनालाच ओलांडणं गरजेचं आहे. नाहीतर तिथे कोण आहे ज्याला कळलं की ब्रह्म प्रकाशित होतंय, आणि तिथे कोण आहे ज्याला कळलं की मला मायेचा अनुभव आहे? आपला मीच तिथे मनरूपानं हे संकल्प विकल्प करत आहे. समर्थ म्हणतायत, ऐसिया द्वैताचा जल्प मनची करी. मनामुळेच हे घडतंय. तर आधी या मनाला बाजूला करण्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जाणे ब्रह्म जाणे माया, ते एक जाणावी तुर्या, सर्व जाणे म्हणून या सर्व साक्षिणी. या तुर्या अवस्थेमध्ये आपलं मनच सर्व साक्षी होऊन बसलेलं आहे. सर्व साक्षी असलेली ही तुर्या अवस्था. आता याच्याशीच साधर्म्य असलेली ओवी मागच्या समासाच्या शेवटी शेवटी आली. जाणे ब्रह्म जाणे माया, जाणे अनुभवाच्या ठाया, ते एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी. तिथे हे समर्थांनी सांगूनच ठेवलेलं आहे की ही सर्व साक्षी अवस्था आहे. समर्थ म्हणतायत की इथे तुझं मन साक्षी रूपानं कार्य करत आहे. ते ब्रह्मालाही जाणतं आणि ते मायेलाही जाणतं. याचा अर्थ असा की ते अनुभवाला अनुभव रूपानं समोर उपस्थित करतं. प्रत्यक्षात तिथे काहीही नाही, पण मला हे कळलं किंवा मला हे कळलं नाही अशा पद्धतीचा भाव निर्माण होतो. ही एक प्रकारची वृत्तीच आहे. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत आपण वृत्तीवरती राहणारच. परब्रह्म तर निर्वृत्त स्थितीमध्ये आहे. म्हणजे साधकाचं मन आहे ही त्याची पहिली चूक आहे जी सद्गुरूंनी अधोरेखित केली. हा जो प्रश्न उपस्थित झाला की ब्रह्म प्रकाशत आहे आणि मायेचाही अनुभव आहे, हा मुळात मनामुळेच उपस्थित झाला. आणि ते मन तुर्येपर्यंत आपल्याबरोबर राहतं, म्हणून तुर्येचं महत्त्व समर्थांनी किंवा सद्गुरूंनी शिष्याला सांगितलेलं आहे. सद्गुरू इथे थांबत नाहीत. पुढे ते काय म्हणतायत पहा. ऐक तुर्येचे लक्षण, जेथे सर्व जाणपण, सर्वची नाही कवण जाणेल गा.
जाणते ती तुर्या आहे हे तर उघडच आहे की मला अनुभव आहे ही जाणीव तुर्येमध्ये आहे. ती सर्व काही जाणणारी आहे, सर्व म्हणजेच ब्रह्म जाणणारी आहे. पण समर्थ किंवा सद्गुरू इथं म्हणतायत सर्वची नाही, मुळात तिथे सर्वच उपस्थित नाही आहे. असं पहा, सर्व ही संज्ञासुद्धा ब्रह्माला लागू होईल कशी, जर ब्रह्माला कोणत्याच शब्दात मांडता येत नाही तर? मी सर्व गोळा केलं असं आपण व्यवहारात सर्व शब्द वापरतो पहा, हे सर्व काही. आता हा सर्व शब्दसुद्धा सापेक्षच आहे. माझ्या दृष्टीनं जे सर्व आहे ते दुसऱ्या जीवाच्या दृष्टीनं सर्व नसेलही, किंवा दुसऱ्या एखाद्या जीवाच्या दृष्टीनं सर्व असलेलं माझ्या दृष्टीनं अपुरं असू शकतं. त्यामुळं ब्रह्म खरं म्हणजे सर्व या शब्दातही मावत नाही. सद्गुरू म्हणतायत शिष्याला की मुळात सर्व हीच गोष्ट अस्तित्वात नाही, तर मग कोण साक्षी होणार आणि कशाचा साक्षी होणार? तुर्या अवस्थेच्या मिथ्यत्वाबद्दल सद्गुरू शिष्याला सांगतायत. इतक्या खोलात जाण्यापेक्षा याचा अगदी सोपा अर्थ पाहूया. सद्गुरू शिष्याला मनाला मागं टाकायला सांगतायत. मनामुळेच संकल्प विकल्पांचे तरंग निर्माण झालेत की ब्रह्म कळतंय पण ब्रह्म कळत नाहीये, किंवा माया प्रत्यक्ष दिसतीये, अजूनही मी द्वैतात आहे वगैरे वगैरे. कसं आहे, एकदा लाटा यायला लागल्या की किती लाटा येतील हे सांगता येत नाही. लाटांची साखळीच तयार होते. तसंच संकल्प विकल्पांचं आहे. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत एकच संकल्प किंवा एकच विकल्प येईल असं काही सांगता येत नाही. साखळीही तयार होऊ शकते. याचा अर्थ मुळावरतीच घाव घालणं गरजेचं आहे, त्या मनालाच नष्ट करणं गरजेचं आहे. बरं, मन हा काही स्थूल पदार्थ नाही की त्याला नष्ट केला. मन हे संकल्प विकल्पात्मक असल्यामुळं त्याच्या मुळाशी घाव घालायचा म्हणजे मुळातच विचार, शब्द शांत करणं गरजेचं आहे. आणि याच प्रयत्नात तुर्या अवस्थेपर्यंत साधक जातो. निशब्द स्थितीच्या जवळ येतो, पण जाणणारा साक्षी असलेला मी तिथे शिल्लक राहतो. जाणे ब्रह्म आणि जाणे माया अशी ही उंबरठ्यावरची अवस्था. समर्थ ही अवस्था नाकारत नाहीत, पण त्या अवस्थेचं मिथ्यत्व ते शिष्याला पटवून देत आहेत. तुर्या सर्व साक्षिणी आहे ना, पण सर्वच तिथे नाही आहे, तर मग ती कोणाची साक्षी होणार आणि कोण साक्षी होणार? तिथे एकमेव ब्रह्मच आहे. आपलं वेगळेपण टाकणं म्हणजे ब्रह्मरूप होणं आहे.
जोपर्यंत आपल्याला अनुभूती रूपानं ब्रह्म कळतंय तोपर्यंत अर्थातच आपलं मन तिथे शिल्लक आहे. अजून आपल्या साक्षीचा लय झालेला नाही. म्हणून या तुर्येच्या पलीकडे गेल्याशिवाय द्वैताचं निरसन होणार नाही. आणि तुर्येच्या पलीकडे जायचं म्हणजे काय? अर्थातच मनाला मागं टाकायचं. म्हणून पुढचाच उल्लेख पहा. संकल्प विकल्पाची सृष्टी झाली मनाची ये पोटी, ते मनची मिथ्या सेवटी साक्षी कवणू. शिष्याच्या पक्षी मन आहे. सद्गुरू ज्ञानदृष्टीनं सांगतायत की मनच अस्तित्वात नाहीये, तर कोण साक्षी असणार? कोणीच नाही, तिथे फक्त ब्रह्मच आहे. हे सद्गुरूंचे शब्द आहेत. शिष्य या अनुभवामध्ये नाही. शिष्य मनामध्ये असल्यामुळं द्वैताच्या अनुभवात आहे. सद्गुरू सांगतायत की संकल्प विकल्प हे सर्व तुझ्या मनात घडतंय, पण मुळात मनच नाहीये, तर तिथे कोण साक्षी होणार? म्हणजे सर्व साक्षिणी सर्व साक्षिणी अशी जी तुर्या आहे त्या तुर्येचंच अस्तित्व राहणार नाही जर मन नसेल तर. आता सद्गुरूंनी शिष्याला तथ्य सांगितलं की मन नाहीच आहे, पण शिष्याच्या पक्षी मात्र मन आहे. म्हणजेच सद्गुरू जेव्हा म्हणतात की ते मनची मिथ्या सेवटी साक्षी कवणू, त्यावेळी ते शिष्याला अभ्यास सुचवतायत की तुझ्या मनाला मारण्याचा अभ्यास कर, साक्षी मुळात कुणी नाहीच आहे याचा अभ्यास कर, त्या साक्षीला लय करण्याचा अभ्यास कर. आता हा अतिशय अंतरंग आणि सूक्ष्म अभ्यास आहे. मन जोपर्यंत संकल्प विकल्प करत आहे तोपर्यंत या अभ्यासात शिरकावच होणार नाही. या साक्षीचा लय खरं म्हणजे गुरुकृपेनंच होतो. कोण आहे साक्षी? कोणीच नाही, कारण साक्षीत्वासाठी मुळात कशाची तरी गरज आहे. तिथे मुळात काही नाहीच आहे, सर्वत्र ब्रह्म दाटून आहे. तर ब्रह्मच ब्रह्माचा साक्षी होतो हे खरं म्हणजे अंतिम सत्य आहे. जो साक्षी आहे त्याला मीपणानं साक्षी म्हणून वेगळा भाव येत असतो आणि ते खरं द्वैत आहे. त्याचा लय जेव्हा ब्रह्मातच होतो त्यावेळी एकमेव ब्रह्मस्थिती शिल्लक राहते. आपलं हे मनच मायेला खरेपणा देतं आणि हे मनच साक्षीत्वही निर्माण करतं. हा सर्व विषय समर्थांनी पुढे सूक्ष्मपणे विवरण केलेला आहे, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.